श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. आज आहे माघ महिन्यातील पौर्णिमा. आज माघी पौर्णिमेच्या या दिवशी अत्यंत दुर्मिळ आणि शुभ योग हा जुळून आलेला आहे. आजच्या दिवशी पौर्णिमेसह रविपुष्य योग आणि सर्वार्थ सिद्धी योग हे जुळून आलेले आहेत. हे विशेष संयोग सुख, समृद्धी, लक्ष्मीप्राप्तीसाठी आणि दानधर्मासाठी अत्यंत फलदायी मानले गेलेले आहेत. आणि यामुळे या दिवशी आपण जी काही सेवा करू किंवा दानधर्म करू किंवा जे काही उपाय करू तर यामुळे आपल्याला अक्षय्य फळ हे प्राप्त होत असतं. आपण केलेल्या उपायांचं फळ हे आपल्याला नक्कीच मिळत असतं. तब्बल बासष्ट वर्षांनंतर माघी पौर्णिमेला रविवारी म्हणजे आज पुष्य नक्षत्र येत आहे, ज्याला रविपुष्य योग असं म्हटलं जातं. आणि यासोबतच प्रीती, आयुष्यमान आणि सर्वार्थसिद्धी योगही हे आज आलेले आहेत. आणि हे योग नवीन कार्य सुरू करण्यासाठी अतिशय उत्तम मानले जातात. या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा केल्याने आपल्या सर्व आर्थिक अडचणी दूर होतात. माघी पौर्णिमेला पवित्र नद्यांमध्ये स्नान करणे आणि तसंच दानधर्म करणे अत्यंत पुण्यकारक मानले गेले आहे. यामुळे आपल्या सर्व पापांचा नाश होत असतो. आपल्या हिंदू धर्मामध्ये माघ पौर्णिमेला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. माघ महिना हा श्रीहरी विष्णूंना अत्यंत प्रिय असल्यामुळे या पौर्णिमेचे महत्त्व हे अधिकच वाढते. या माघी पौर्णिमेला पवित्र नदीमध्ये स्नान करून दानधर्म केल्यामुळे आपल्याला बत्तीस पट अधिक फळ हे मिळत असते आणि म्हणूनच या पौर्णिमेला बत्तीसी पौर्णिमा असं सुद्धा म्हटलं जातं. या माघी पौर्णिमेला गंगा स्नानाला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे आणि या दिवशी पितरांसाठी तर्पण विधी सुद्धा केला जातो आणि दानधर्म सुद्धा केला जातो. यामुळे आपल्याला आपल्या पितरांचा आशीर्वाद मिळत असतो आणि पितृदोषापासून आपली सुटका होत असते. आपल्या पितरांचा आशीर्वाद हा आपल्याला मिळावा आणि आपल्या घराला असलेला प्रखर खडतर पितृदोष हा दूर व्हावा यासाठी या माघी पौर्णिमेच्या दिवशी काही महत्त्वपूर्ण उपाय हे केले जातात. आणि आजची माघी पौर्णिमा ही तर अतिशय शुभ आणि महत्त्वाची आहे, कारण आजच्या दिवशी रविपुष्य नक्षत्र हे सुद्धा जुळून आलेलं आहे. रविपुष्य योग आणि माघी पौर्णिमा ही एकाच दिवशी आहे आणि म्हणून या दिवसाचं महत्त्व हे अधिक पटीने वाढलेलं आहे. आणि म्हणूनच आजच्या दिवशी आपल्याला आपल्या पितरांना प्रसन्न करून घेण्यासाठी त्यांचा भरभरून आशीर्वाद हा आपल्याला मिळावा यासाठी काही महत्त्वपूर्ण उपाय हे करायचे आहेत. हे उपाय जर आपण आज केले तर यामुळे आपले पितर हे आपल्यावर प्रसन्न होतील आणि आपल्याला भरभरून सुखी संसाराचा आशीर्वाद देतील. आणि आपल्या पितरांचा आशीर्वाद आपल्याला मिळाल्यामुळे आपल्याला कोणत्याही कामामध्ये अडचणी अडथळे हे निर्माण होणार नाही. आपलं कोणतंही काम निर्विघ्नपणे पार पडेल. आपले पितर हे आपल्यावर प्रसन्न नसतील आणि त्यांचा आशीर्वाद हा जर आपल्याला मिळत नसेल तर आपल्या जीवनामध्ये अनेक अडचणी, समस्या निर्माण होत असतात.
मग यामध्ये
आपल्या संपूर्ण कुटुंबाची हवी तशी प्रगती होत नाही. आपल्याला अनेक आर्थिक अडचणींचा सामना करावा लागतो. आपल्या मुलांच्या शिक्षणामध्ये प्रगती होत नाही, त्यांना हवी तशी नोकरीसुद्धा मिळत नाही किंवा त्यांच्या विवाह जुळण्यामध्ये अनेक अडचणी या निर्माण होतात.
किंवा मग विवाहयोग्य दाम्पत्यांना संतती प्राप्तीही होत नाही आणि आपल्याला कोणत्याच कामामध्ये यश मिळत नाही. आपलं कोणतंच काम हे आपल्या मनाप्रमाणे होत नाही. या उलट जर आपल्याला आपल्या पितरांचा भरभरून आशीर्वाद मिळाला, आपले पितर हे जर आपल्यावर प्रसन्न असतील तर आपले प्रत्येक काम हे निर्विघ्नपणे पार पडते. आपण हातामध्ये घेतलेल्या कामामध्ये आपल्याला यश हे हमखास मिळतंच आणि आपल्या जीवनामध्ये कोणतीही आर्थिक समस्याही निर्माण होत नाही. आणि तसंच आपल्या मुलांच्या जीवनामध्ये सुद्धा कोणत्याच अडचणी या निर्माण होत नाही. त्यांचा विवाहसुद्धा अगदी वेळेवर जुळून येतो, त्यांना हवी तशी नोकरीसुद्धा मिळत असते आणि जी मुलं शिक्षण घेत आहेत तर त्या मुलांना शिक्षणामध्ये कोणतेच अडथळे येत नाही, शिक्षणामध्ये त्यांची भरपूर प्रगती होते. आणि तसंच विवाहित दाम्पत्यांना संततीचं सुखसुद्धा प्राप्त होत असतं. आपण खूप देवदेव केला आणि आपल्या पितरांची सेवाही जर केली नाही तर आपण केलेल्या देवपूजेचा काहीच उपयोग होत नाही. या उलट आपण जर देवपूजेसोबत आपल्या पितरांची सेवा केली तर यामुळे आपण केलेल्या देवपूजेचा आणि पितरांच्या सेवेचा या दोन्हींचाही लाभ आपल्याला होत असतो. तर आज माघी पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला आपल्या पितरांचा भरभरून आशीर्वाद मिळावा यासाठी आणि तसंच आपल्या घराला लागलेला प्रखर खडतर पितृदोष हा दूर व्हावा यासाठी आज माघी पौर्णिमेला संध्याकाळी एक असा दिवा आपल्याला या ठिकाणी लावायचा आहे आणि हा दिवा आपल्याला आपल्या पितरांसाठी लावायचा आहे आणि यामुळे आपले पितर हे आपल्यावर संतुष्ट होतील आणि त्यांच्या कृपेने आपल्या जीवनामध्ये असलेल्या सर्व समस्या, संकट, अडचणी दूर होतील आणि आपला प्रखर खडतर पितृदोष हा दूर होईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हीच संपूर्ण महत्त्वाची माहिती देणार आहे की आज संध्याकाळी आपल्याला एक दिवा हा कसा आणि कुठे कोणत्या वेळेमध्ये लावायचा आहे. त्याचप्रमाणे ही माघी पौर्णिमा माता लक्ष्मीच्या सेवेसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण मानली जाते आणि म्हणून आज माघी पौर्णिमेच्या दिवशी आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचा अखंड वास राहावा यासाठी काही महत्त्वपूर्ण सेवा या आपल्याला करायच्या आहेत. तर अशा कोणत्या महत्त्वपूर्ण सेवा आपल्याला आज करायच्या आहेत याबद्दलची माहितीसुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. आज लक्ष्मी प्राप्तीसाठी कोणत्या महत्त्वपूर्ण सेवा आपल्याला करायच्या आहेत याबद्दलची माहितीसुद्धा आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. आणि म्हणूनच ही महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर आज आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी जी सेवा करायची आहे तर ती संध्याकाळी सहा वाजेनंतर करायची आहे आणि असा हा दिवासुद्धा आपल्याला आज संध्याकाळी सहा वाजेनंतर आपल्या पितरांसाठी लावायचा आहे. आजच्या या माघी पौर्णिमेच्या दिवशी रविपुष्य नक्षत्रावर या योगावर जर आपण आपल्या पितरांसाठी असा हा दिवा संध्याकाळी लावला तर यामुळे आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये कशाचीही कमतरता कधीही भासणार नाही. तर यासाठी आपल्याला कणकेचा एक चौमुखी दिवा हा बनवून घ्यायचा आहे आणि हा कणकेचा दिवा बनवताना आपल्याला गव्हाच्या पिठामध्ये मीठ न टाकता त्यामध्ये आपल्याला चिमूटभर हळद टाकायची आहे आणि असा त्या गव्हाच्या कणकेच्या पिठापासून असा चौमुखी दिवा आपल्याला बनवून घ्यायचा आहे. आणि या कणकेच्या दिव्यामध्ये आपल्याला दुहेरी कापसाची जोडवात एकत्र करून एक वात तयार करायची आहे आणि अशा या वाती चारही दिशांना आपल्याला त्या दिव्यामध्ये लावायच्या आहेत. आणि या दिव्यामध्ये आपल्याला मोहरीचं तेल हे टाकायचं आहे आणि तसंच या दिव्याला हळद, कुंकू, अक्षदा, फुले सुद्धा आपल्याला अर्पण करून घ्यायचं आहे. आणि यानंतर एक स्वच्छ प्लेट घेऊन त्यावर आपल्याला थोडेसे अखंड तांदूळ ठेवायचे आहेत आणि त्या तांदळावर सुद्धा आपल्याला हळद, कुंकू, अक्षदा, फुल हे अर्पण करून घ्यायचं आहे आणि त्यावर हा दिवा आपल्याला ठेवायचा आहे. या दिव्यामध्ये आपण मोहरीचं तेल हे टाकलेलं आहे. तसंच या दिव्यात आपल्याला चिमूटभर थोडेसे काळे तीळ हे सुद्धा टाकायचे आहेत. आपल्या पितरांचा आशीर्वाद आपल्याला मिळण्यासाठी तसंच आपल्या पितरांची सेवा करण्यासाठी काळ्या तिळाचा वापर करणं अत्यंत शुभकारक मानलं जातं आणि म्हणूनच या दिव्यामध्ये आपल्याला काळे तीळ हे अवश्य टाकायचे आहेत. असा हा दिवा या प्लेटमध्ये ठेवल्यानंतर त्या दिव्याला आपल्याला हळद, कुंकू, अक्षदा, फुले अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला हा दिवा आपल्या घराच्या दक्षिण दिशेला प्रज्वलित करायचा आहे. हा असा दिवा आपण आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर दक्षिण दिशेकडे ठेवून तिथे तो प्रज्वलित करायचा आहे आणि त्यानंतर तिथेच त्या दिव्यासमोर बसून आपल्याला काही महत्त्वपूर्ण सेवासुद्धा करायची आहे. तर ही सेवा करताना आपल्याला पितृअष्टकचं पठण करायचं आहे आणि हे पितृअष्टक स्तोत्र जर तुम्हाला वाचायला जमत नसेल तर मग तुम्ही ते मोबाईलला लावून देऊन श्रवण केलं तरीसुद्धा चालेल. आणि यानंतर आपण आपल्या पूर्वजांचं स्मरण करायचं आहे. तुमच्या पूर्वजांची जी काही नावं तुम्हाला आठवत असतील तर ती नावं तुम्हाला घ्यायची आहेत. आणि यानंतर आपले दोन्ही हात जोडून आपण आपल्या पूर्वजांना माफी मागायची आहे आणि म्हणायचं आहे की आमच्याकडनं जर तुमची कुठली सेवा ही घडली नसेल, आमच्याकडनं जर काही चूक भूल झाली असेल तर तुम्ही आम्हाला माफ करा आणि इथून पुढे आम्ही तुमची जमेल तशी सेवाही नक्की करू. तर अशी प्रार्थना आपण आपल्या पूर्वजांना करायची आहे आणि तसंच आपल्या पितरांना मोक्ष मिळावा यासाठी सुद्धा आपल्याला यावेळी प्रार्थना करायची आहे. तर याप्रमाणे अशी ही सगळी सेवा करून झाल्यानंतर तुमच्या जीवनामध्ये ज्या काही समस्या अडचणी असतील तर त्या समस्या अडचणी दूर व्हाव्यात यासाठी सुद्धा तुम्ही तुमच्या पूर्वजांना विनंती करायची आहे. आणि यानंतर तुम्हाला ओम पितृदेवतायै नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. आणि असा हा दिवा आपल्याला संध्याकाळी सहा नंतर प्रज्वलित करायचा आहे आणि हा दिवा रात्री बारापर्यंत प्रज्वलित राहील इतकं तेल आपल्याला त्या दिव्यामध्ये घालायचं आहे, अशी काळजी आपल्याला घ्यायची आहे. तर याप्रमाणे आपल्या पितरांचा भरभरून आशीर्वाद आपल्याला प्राप्त व्हावा, आपले पितर हे आपल्यावर प्रसन्न व्हावे यासाठी आज माघी पौर्णिमेच्या दिवशी संध्याकाळी असा दिवा आपल्याला आपल्या पितरांसाठी नक्की लावायचा आहे. आणि यासोबतच आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी ही नांदावी यासाठी आपल्याला लक्ष्मी प्राप्तीची प्रभावी सेवासुद्धा आज अवश्य करायची आहे. तर या सेवेसाठी सुद्धा आपल्याला माता लक्ष्मीसाठी एक दिवा हा लावायचा आहे. तर आज माघी पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मीची सेवा करत असताना असा हा दिवा जर आपण लावला तर यामुळे आपली कितीही कठीणातली कठीण इच्छा जरी असली तरी ती इच्छासुद्धा नक्की पूर्ण होईल आणि आपल्या घरातलं दारिद्र्य हे नष्ट होईल आणि माता लक्ष्मीचा सदैव कृपाशीर्वाद हा आपल्या घरावर राहील आणि माता लक्ष्मीच्या कृपेने आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धीही येईल. तर यासाठी आपल्याला एक प्लेट घ्यायची आहे आणि त्या प्लेटमध्ये कुंकवाने स्वस्तिक हे चिन्ह काढायचं आहे. आणि हे स्वस्तिक चिन्ह काढताना आपण मधले चार बिंदू आणि स्वस्तिक चिन्हाच्या दोन्ही साईडच्या उभ्या रेषा या नक्की काढायच्या आहेत. आणि या स्वस्तिक चिन्हाला हळद, कुंकू, अक्षदा, फुले आपल्याला अर्पण करायचं आहे आणि या स्वस्तिक चिन्हावर आपल्याला एक मातीची पणतीही ठेवायची आहे.
आणि ही पणती घेताना ती कुठेही तुटलेली, फुटलेली, खराब झालेली किंवा काळवंडलेली असेल अशी पणती आपल्याला घ्यायची नाहीये, तर सुस्थितीमध्ये आणि चांगली असलेलीच पणती आपल्याला यासाठी घ्यायची आहे. आणि या पणतीमध्ये आपल्याला शुद्ध गाईचं तूप हे टाकायचं आहे. आणि तुमच्याकडे जर शुद्ध गाईचं तूप नसेल तर तुम्ही तिळाच्या किंवा मोहरीचा तेलाचा वापर केला तरीसुद्धा चालेल. आणि तसंच या दिव्यामध्ये आपण जी कापसाची वात लावणार आहोत तर त्या कापसाच्या वातीला सुद्धा आपल्याला हळद कुंकू हे अर्पण करायचं आहे. आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी आपल्याला या दिव्यामध्ये काही वस्तू या टाकायच्या आहेत. तर यामध्ये आपल्याला या दिव्यामध्ये दोन अखंड फूल असलेल्या लवंगा या टाकायच्या आहेत आणि तसंच एक हिरवी वेलची सुद्धा यामध्ये आपल्याला टाकायची आहे. लवंग आणि वेलची लक्ष्मी प्राप्तीसाठी अत्यंत महत्त्वाच्या अशा मानल्या जातात, कारण या दोन्हीही वस्तू माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहेत आणि त्या माता लक्ष्मीला आपल्या घराकडे आकर्षित सुद्धा करत असतात. आणि म्हणूनच या दोन्हीही वस्तू आपल्याला या दिव्यामध्ये अवश्य टाकायच्या आहेत. आणि हा दिवा आपल्याला स्वस्तिक चिन्ह काढलेल्या प्लेटमध्ये ठेवून तो आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. आणि असा हा दिवा आपल्याला आपल्या घराच्या बाहेर ज्या ठिकाणाहून चंद्र हा दिसत असेल त्या ठिकाणी घेऊन जायचा आहे आणि तिथे तो आपल्याला ठेवायचा आहे. आणि हा दिवा आपल्याला चंद्रोदय झाल्यानंतरच चंद्रप्रकाशामध्ये ठेवायचा आहे. आणि तसंच चंद्रदेवाची सुद्धा आपल्याला हळद कुंकू अक्षदा फुल अर्पण करून पूजा करून घ्यायची आहे आणि चंद्रदेवाला अर्घ्य हे सुद्धा द्यायचं आहे. तर यासाठी आपल्याला कलशामध्ये पाणी घेऊन त्यामध्ये थोडंसं दूध, अक्षदा आणि एक पांढरं फूल टाकून त्याने आपल्याला चंद्रदेवाला अर्घ्य द्यायचं आहे. यामुळे आपला पितृदोषसुद्धा दूर होत असतो आणि माता लक्ष्मीची कृपाही सुद्धा आपल्याला लाभत असते. आणि अशीही चंद्रदेवाची पूजा करून झाल्यानंतर चंद्रदेवाला अर्घ्य दिल्यानंतर आपल्याला याच दिव्याने आपण जो दिवा घेतलेला आहे तर त्याच दिव्याने चंद्रदेवाला ओवाळायचं आहे. आणि ओवाळून झाल्यानंतर हा दिवा आपल्याला आपल्या घरामध्ये आणायचा आहे. आणि यानंतर काही महत्त्वपूर्ण सेवा यासुद्धा आपल्याला करायच्या आहेत. तर यासाठी हा दिवा आपल्याला आपल्या देवघरामध्ये ठेवायचा आहे आणि देवघरासमोर बसूनच या सगळ्या सेवा आपल्याला करायच्या आहेत. तर आपल्याला कोणत्या सेवा करायच्या आहेत तर आपल्याला एक वेळा विष्णू सहस्त्र नाम हे पठण करायचं आहे. तसंच व्यंकटेश स्तोत्र हे सुद्धा एक वेळा पठण करायचं आहे. तसंच श्रीसुक्त आणि कनकधारा स्तोत्र हे सुद्धा आपल्याला एक एक वेळेस पठण करायचं आहे. या सगळ्या सेवा आज माघी पौर्णिमेला केल्यामुळे माता लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णू या दोघांचाही कृपाशीर्वाद हा आपल्याला लाभत असतो. आपल्या घरात माता लक्ष्मी ही अखंड वास करते आणि आपल्याला धनधान्याची कमतरताही कधीही भासत नाही. आणि ही सगळी सेवा आपल्या घरातील कोणत्याही व्यक्तीने केली तरी सुद्धा चालेल. फक्त जर तुम्हाला मासिक धर्म असेल किंवा सूतक असेल तर तुम्हाला ही सेवा करता येणार नाही. तर याप्रमाणे ही सगळी सेवा करून झाल्यानंतर तुमची जी कुठली इच्छा असेल तर ती इच्छा तुम्हाला माता लक्ष्मीला सांगायची आहे. आणि तसंच यानंतर आपल्याला माता लक्ष्मीला खिरीचा नैवेद्य हा दाखवायचाच आहे. आणि जर तुम्हाला खीर बनवणं शक्य नसेल तर मग तुम्ही खडी साखरेचा नैवेद्य दाखवला तरीसुद्धा चालेल. आणि हा नैवेद्य आपण आपल्या घरातील सर्व सदस्यांनी मिळून ग्रहण करायचा आहे. तर याप्रमाणे पितरांचा आशीर्वाद मिळावा यासाठी असा एक दिवा लावायचा आहे आणि तसंच माता लक्ष्मीचा अखंड आशीर्वाद मिळावा यासाठी सुद्धा एक दिवा आपल्याला आज लावायचा आहे. तर याप्रमाणे तुम्हीही असा दिवा अवश्य लावा आणि ही सगळी सेवा नक्की करा. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर जर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा नक्की करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.